मी वर्गात ज्यावेळी विचारायचो ना नावं, त्यावेळी सगळी ती सारखी असायची ना. एक उठला, माझं नाव विठ्ठल आहे म्हणाला. म्हटलं क्या बात आहे पंढरीनाथा, नमस्कार, जरा स्वतःच्या विटेवर उभा राहा. कारण वर्गात मुलं कशी उभी राहतात माहिती आहे, कणा नसलेली अशी उभी राहतात. म्हटलं विटेवर उभा राहा. म्हटलं विठ्ठलाचा अर्थ काय? विठ्ठल, विटेवर उभा, बरोबर आहे. पण म्हटलं हा विठ्ठल हा शब्द कानडी आहे, तो मराठी नाही आहे. रुक्मिणी आपली, विठ्ठल कानडी, हा पहिला विवाह आहे बरं का आंतरप्रादेशिक, लक्षात ठेवा आपल्याकडनं. तर विठ्ठल याचा विट्टी म्हणजे विष्णू कानडी, आणि स्थल म्हणजे स्थाणू. काल महाशिवरात्र झाली ना, स्थाणू म्हणजे शंकर. ते वैष्णव आणि शैव या दोन पक्षांचं एकत्रीकरण आहे, म्हणून त्याला विठ्ठल असं म्हणतात. जर तुम्ही पंढरपूरला गेलात आणि तिथे जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यावर जो मुकुट आहे तो मुकुट तो श्रीकृष्णाचा आहे आणि त्याचं रूप जे आहे ते सगळं स्थाणुमय आहे असं. त्यामुळे विट्टी अधिक स्थल याचं एकरूप होऊन विठ्ठल झालं. आणि विटेवर उभा हा पण अर्थ बरोबर आहे, पण विट्टी स्थल हा याचा अर्थ कृष्ण म्हणजे वैष्णव, विष्णू आणि स्थाणू या दोघांचं एकरूपता आहे. आणखी गंमत सांगतो तुम्हाला, पांडुरंग म्हणजे काय? पांडुरंग म्हणजे पांढरा रंग. विठ्ठल तर सावळा आहे, काळा म्हटलेला आहे. जनाबाई तर म्हटलं धरीला पंढरीचा हा चोर, गळा बांधून हा दोर, असं म्हटलेलं आहे. शब्द जुवाजुडी केली, विठ्ठल पाय घातली बेडी, सोम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. धनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी तुला. ही पहिली स्त्रीवादी कवयित्री आहे, लक्षात ठेवा. जी विठ्ठलाला अरे अरे विठ्या मुळं मायेच्या कारट्या असं म्हणते. हा जो धाक आहे ना मराठी शब्दांचा, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. संतांनी पण वापरलेला आहे, तुमच्या असं लक्षात येईल. तर त्या, त्या विठ्ठलाचं नाव पांडुरंग काय आहे? पांडुरंग हे नाव होतं. मला एकदा विचारलं, मग विठ्ठल सावळा कसा झाला? म्हटलं पंढरीला किती जण जातात, कशाला जातात? पापं धुवायला जातात ना. त्या पांडुरंगाने बिचाऱ्याने भक्तांची पापं घेऊन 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 पायावर बिचारा काळा झाला होतो. असं आहे ते विठ्ठलाचं रूप. म्हणजे आपण ना त्या शब्दांकडे असं नीट बघतच नाही. आता तुम्ही बघा, आपल्या मुखाला किती नाव आहेत मराठीत. तू मध्ये मध्ये थांबून प्रश्न विचारू शकतोस हा?
तुमचं मगाशी जे सतीश गाडगींनी गाणं ऐकायची पण इच्छा आहे भरपूर, मी ते पण तुम्हाला निवेदन करणार होतो. अतिशय सुंदर गातात मधून मधून प्रत्येक गा माझे मराठीचे बोल.
हा, तर मी सांगत होतो की मुखाला किती नावं आहेत मराठीत आपल्याला? मुख, तुंड, तोंड, हां, आणखी चेहरा,
रूप.
वदन, हां, चर्या, आनन आणि थोबाड. बरोबर की नाही? बघा, तो खरा मराठी माणूस. आता एवढे सगळे शब्द आहेत. आता मी कॉलेजमध्ये शिकवायचो, त्यामुळे त्या मुलांची गंमत करायचो मी. समजा मुखाला एवढी नावं आहेत, पण कुठला शब्द कुठे वापरायचा हे कळलं पाहिजे की नाही? एखादी मुलगी सुंदर आहे आणि तुम्हाला आवडली तर तू जाऊन असं म्हणणार, तुझं थोबाड फार सुंदर आहे. मग तुमचं थोबाड नाही का रंगेल? हा, पण समजा एखाद्याला राग आला, प्रचंड राग आला, तर तो असं म्हणेल, तुझं मुखकमल रंगवून देऊ? त्याला एशियन पेंटमध्ये पण घेणार नाही, बरोबर की नाही? तिथे कसं आहे, थोबाड रंगून टाकेल. थोबाड रंगून टाकायच्या अगोदर हाताचा फटका बसतो. मराठी भाषेची ही ताकद आहे, लक्षात ठेवा. मराठी भाषेची ही ताकद आहे की त्या त्याच्या भाषेचा जो वेग आहे ना, म्हणून म्हणतात की ती रांगडी भाषा आहे. मगाशी मला विचारत होते, म्हणजे सांगितलं त्यांनी की तुम्ही दिसायलाच नीट नाही आहात, पण तुमच्या कवितेमध्ये नाजूकपणा आहे असं. नाही ना, सॉरी कशाला, मराठीत म्हणा ना, सॉरी कशाला, नाही का? तर ही गंमत आहे. आणि म्हणून मराठीचा आपण हसत हसत सुद्धा मराठीचा अभ्यास करू शकतो. असं नाही बाबा चौकोनी शेरा केला आणि आता मला अभ्यास, मी मुलांना सांगायचो अभ्यासाची पुस्तकं कादंबरीसारखी वाचा, अभ्यासाची पुस्तकं कथेसारखी वाचा. तुमच्या असं लक्षात येईल, अभ्यासाचं वजन मुलांवर त्यांचे पालक आणि शिक्षक लादत असतात, बाकी कोणी नाही. बिचारे इतकी निरागस असतात. मग तुला परीक्षेला जायचं आहे, तुला पास व्हायचं आहे, मग तो इकडून टोला मारतो, तिकडून टोला मारतो, बिचारा निरागसपणा त्यांच्यातला सगळा जातो. मुलं दोन वर्षाची असताना इतकी निरागस असतात दोन वर्षापर्यंत. मी एकदा माझ्या मुलाला सांगितलं होतं, बाजूचे जर कारखानीस काका आले तर त्यांना सांग मी घरी नाही. तो म्हणाला, कारखानीस साहेब, कारखानीस काका तुम्ही आलात, पण बाबांनी मला असं सांगितलंय की मी घरात नाही असं सांग.
आता हे लबाड कोण करतं माझ्या मुलांना? आपण करतो. आपण पालक त्यांना लबाड करतो. आणि म्हणून बालकाचा पालक होईपर्यंत जर तो भाषेने समृद्ध झाला. मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगायचो, इतिहास भूगोल म्हणजे काय रे? इतिहास म्हणजे, मग ते म्हणाले शिवाजीने औरंगजेबाला मारलं, मग अमकं केलं, याला इतिहास म्हणतात. म्हटलं नाही, चूक. भूगोल म्हणजे काय? भूगोल म्हणजे पर्वत, पृथ्वी, मग विषुववृत्त वगैरे, अमुक तमुक नद्या वगैरे. मी म्हटलं नाही, तुमच्या घरात इतिहास भूगोल आहे. ज्या मातेच्या उदरात तू जन्म घेतलास हा तुझा भूगोल आहे आणि तुझ्या वडिलांचं नाव हा तुझा इतिहास आहे. हे ज्याने लक्षात ठेवलं ना तो भाषेपासून कधीही ढळत नाही, लक्षात ठेवा. म्हणून बोली भाषा किती सुंदर असते. म्हणजे तुम्ही गेलात तिकडे खानदेशात, मला असे वाटते, तुले काय वाटते, काय सुंदर आहे हो, मला तुला. आपण असं म्हणतो का मित्र आल्यावर, या या तुमचं सुवर्ण पावलांची धूळ आमच्या उंबरठ्याला लागत आहे, असं म्हणतो का मित्राला? आलास हं ये, बरोबर की नाही? ही खरी भाषा आहे ना. असं थोडं आहे. मी मुलांना सांगायचो, प्राची दिशेवर रश्मी रथ आला घेऊन. अरे कशाला म्हटलं, कोण रश्मी? बाजूला राहते काय? रश्मीचा रथ कुठून आणला? सरळ म्हण ना, सूर्य उगवला. एवढं साधं असताना उगाचच अलंकारिक भाषा जी बोलतात ना, त्याने आपली जीभ ना, जिभेला रसना म्हणतात ना, लक्षात ठेवा. दुसरा शब्द रसना आहे. त्या जिभेला आपण विटाळतो, उगाचच अलंकारिक. सरळ बोल ना. माझी आई, मी जर लेट गेलो जेवायला तर म्हणायची गधड्या गिळ. गधड्या गिळ ह्याच्यामध्ये जी माया आहे ना, ती अशी म्हणायची का, कुत्रा ये बरं का, भोजन केलेस का तू? कुत्र पळून जाईल कुत्र्यासारखं. अरे पुत्र काय, कुत्रा कशाला म्हणणार आहे, गधड्या गिळ. ह्या मराठीची ही ताकद आहे, लक्षात ठेवा. गधड्या गिळ. ते मग जे आपण म्हणजे पाहुण्याला बोलतो ते ठीक आहे, आपण भोजनात चलावे वगैरे, भोजन कळलं तर ठीक आहे ना, तर काय उपयोग आहे. तर हे सगळं मराठी भाषेची ही वेगवेगळ्या छटा ज्या आहेत ना, या जेव्हा आपल्याला कळतील ना, त्यावेळी मराठी भाषा आपणच समृद्ध करणार आहोत. नाहीतर मराठी भाषेचा अंतच आपण आपणच करतो, हे आपल्याला अंती जाईपर्यंत लक्षात येत नाही.